एका पुढे आलेल्या महत्त्वाच्या बातमीप्रमाणे गेल्या वर्षभरामध्ये भारताने 8 अणुबॉम्ब वाढवलेले आहेत आणि त्याच काळामध्ये चीननी 100हून जास्त अणुबॉम्ब हे आपल्या साठ्यामध्ये जाहीर केले आहे. <coughs> याचं आपण विश्लेषण कसं करतो? एक तर लक्षात असावं की यामुळे चीनकडे असलेल्या अणुबॉम्बची संख्या ही खूपच जास्त आहे आणि याच्याशिवाय पाकिस्तानकडे सुद्धा भारतापेक्षा जास्त अणुबॉम्ब आहे. त्याच्यामुळे जे अणुबॉम्बचं जे संतुलन असतं जगामध्ये, त्याच्यामध्ये आता हे संतुलन चीनच्या आणि पाकिस्तानच्या बाजूनी झुकलं आहे, याच्याविषयी कोणाच्याही मनामध्ये काही शंका नको. परंतु भारताचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे प्रिन्सिपल्स आहेत. एक तर आहे मिनिमम deterrence, म्हणजे आपण कमीत कमी अणुबॉम्ब आपल्याकडे असे तयार ठेवलेले आहेत की जे आपल्या सुरक्षेकरता पूर्ण आहे आणि जी अणुबॉम्बची जी रेस आहे, जी शर्यत आहे, त्यामध्ये आपण अजिबात सामील नाही. आणि आपलं दुसरं तत्त्व आहे no first use, म्हणजे आपण स्वतः कधीही पहिल्या वेळा अणुबॉम्बचा वापर करणार नाही आपल्या शत्रू राष्ट्रांच्या विरुद्ध, मग ते पाकिस्तान असो की चीन असो. परंतु आपण आपल्याकडे second strike capability जी आहे ती तयार केलेली आहे आणि त्या तयारीप्रमाणे आपल्याकडे जर आपल्यावरती पहिला हल्ला झाला तरी पण आपण स्वतःचं रक्षण करून आपल्याकडे पाकिस्तान आणि चीनवरती दुसरा second strike करण्याची क्षमता आहे आणि ही क्षमता आपल्याला मिळते आपल्याकडे जी एअर जमिनीवरनं हवेत जाणारे जे मिसाईल्स आहे त्याच्यामुळे, आपल्याकडे जी विमानं आहेत त्यांच्यामुळे, आपल्याकडे ज्या बोटी आहेत त्यांच्यामुळे, त्याच्याशिवाय पाणबुड्यांमधनं सुद्धा आपल्याला क्षेपणास्त्र पाठवता येतात. तर आपल्याकडे minimum deterrence, second strike capability आणि no first use या तत्वावरती आपण काम करतो आहे आणि त्याकरता लागणारे पुरेसे अणुबॉम्ब आपल्याकडे आहे. त्यामुळे जास्त काळजी नको, परंतु चीन आणि पाकिस्तानच्या संख्येवरती लक्ष ठेवणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे.